हाय, नमस्कार सगळ्या भाऊ बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण? तुमचं तर जेवण झालं असेल भाऊ बहिणीनं, कारण की आता टाइम आहे ना जेवणाचा होऊन गेलेला आहे. 2 वाजत आलेले, एक दीड, दीड 2 वाजत आलेले इथं, 1:30 वाजले असतील बहुतेक. आणि मी वाढव झालं उठली बरं का. काय झालं हो का, मी चहा पिते आता. पुरींनी करून ठेवला होता माझ्यासाठी चहा. ते काय झालं, काल जरा गाडीचा ताण पडला ना मला भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं मला सकाळी उठताच आलं नाही, एवढं त्रास झाला. गाडी लांबचा प्रवास होता ना, त्याच्यात माझं दुखापतीचं आहे हो का, पट्ट्या केलेल्या इथं हो का, काढून टाकू वाटायला लागलंय उपसून, नुसतं गुदू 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 करतंय. पण आता काय आहे, न इलाजाने ठेवल्या ते मी. चहा करते, चहा म्हणजे चहा केलेला आहे, गरम करून प्यायचा आहे चहा मला. पुरींनी केला होता चहा माझ्यासाठी. आणि तुमच्या दाजींना तर हाताने स्वयंपाक करून यावा लागला आज. <laughs> काय करायचं, तब्येत बरी नसल्यावर करावं लागतं भाऊ बहिणीनं सगळ्या गोष्टी. हो का, आता माझं ही साईड दिसते का तुम्हाला सुजलेली? ही सूज येत आहे सारखं ह्या साईडला. ही आदू आहे माझी जरा साईड, त्याच्यामुळं सूज येते. आणि बारामतीला दवाखान्याला ह्याच आशाने गेलती की बरं व्हावी मी पटकीनं, आणि सगळं जिथली तिथं करायसाठी तर दवाखान्यात गेली होती ना, म्हणजे सगळं जिथली तिथं व्हावं म्हणून. पण आता काय करणार, कालवण केलंय तुमच्या दाजीने कोबीचं, नवऱ्याने. काय होतं मग आता, बायकोचं दुखल्यावर नवरा नाही करायचा तर कोण गावातली माणसं येऊन करणार आहे? तरी नवऱ्याला सगळा स्वयंपाक पाणी येतोय म्हणून बरं आहे, नसता येत तर उपाशी मारायचे लक्षणं झाले असते. आता पुरी आहे तर पण पुरींचं सकाळचं शाळेचं उरकायचं भाऊ बहिणींना. त्यांनी मला उठवलं बरं का एकदा दोनदा, पण काय झालं, माझं ही इतकं दुखत होतं की मला उठताच आलं नाही, त्याच्यामुळं मी उठलीच नाही. म्हणलं जी काय व्हायचंय ते होऊ द्या बाबा. काय चहा पिते आता, तर चला सगळ्यांनी चहा प्यायला. 1:30 वाजले, जेवण काय नाही अजून. आंघोळ ही केली आता. मस्तपैकी. योगी झोपली इथं. योगे उठकी, किती वाजल्या? 1:30-2 वाजत आल्या ना.
चहा पिते चहा आता. सगळ्यांनी चहा प्यायला या. आता जेवणाचा टाइम होऊन गेलाय, पण मी पिते चहा. अरे देवा, पांडुरंगा. काय दुखत असल्या माणसाचं ही नाही लागत भाऊ बहिणी. मग ती माझा खांद्याचं मानाचं लय प्रॉब्लेम आहे जबरदस्त. तरी एकसारं घेऊन गेलते मी दवाखान्यात. आता दवाखान्यात ट्रीटमेंट घेतलेली सगळ्या भावा बहिणीची इच्छा आहे बरं का बघण्याची, दाखवायचं सगळ्यांना कशा पद्धतीने ट्रीटमेंट दिली ती. पण मला तर काय अजून फरक काय जाणवला नाही बरं का. आणि दवाखान्यातून लय आशेनं गेली होती मी, म्हणलं पुण्याला लय लांब होतंय, त्याच्यामुळे आपलं बारामतीतल्या एरियातच जाऊन यावं ह्या दृष्टिकोनातून गेलती मी. पण बघू आता कसं काय आहे. ती म्हणतात ना तूप खाल्लं की रूप येत नाही, मन आहे माणसाची. आता ज्यावेळेस आपल्याला म्हणजे कोर्स पूर्ण होईल त्यावेळेस कळेल काय आहे काय नाही नेमकं ते. ही मानाच्या मानामुळं सूज येते सारखी माझ्या ह्या साईडला. ही सगळं सूजच असते ह्या खांद्यावर, डोक्यात सुद्धा भावा बहिणींनो, डोक्यात सुद्धा, डोक्यावर मग ताण येतो माझ्या जास्त. त्याच्यामुळं मग मी आहे ना जास्त ताण घेत नाही, जसं मला होईल ना तसं करते. मग आता कोणी काही म्हणू द्या, कसं आहे लोक बोला येते, ज्याला सहन करायचं आहे त्याला माहिती असतं. लोकांचं काय आहे, पायी चालू देत नाही आणि घोड्यावर बसू देत नाही, अशी गंमत आहे काय काय लोकांची. त्याच्यामुळं मी नाही कोणाचं जास्त हे घेत, मनाव घेत नाही. हो का, आता चहा पिणार. आता बाजार तर नाही घरात, बाजार सुद्धा आणावा लागल तालुक्याला जाऊन. आता नवरा तर गेलाय कामाला. ही किती सुजलंय दिसतंय का भावा बहिणींनो? हा, ही साईड बघा कशी दिसती आणि ही साईड बघा कशी दिसती. हा, माणूस मुद्दा म्हणून कुठल्या गोष्टी करत नाही, ज्या वेळेस त्याला त्रास होतो त्याच वेळेस काही गोष्टी ही होत असतात. आता मला ह्या थंडीमुळं तर जास्त त्रास होतो, पण तरी पण चला जसं मला होईल तसं मी करत राहते. आणि मग ज्यावेळेस माझी तब्येत जास्त खराब होईल त्यावेळेस पुरीला नवऱ्याला नाही करावं लागायचं तर कोण शेजारची पाजारची येऊन करून देणार आहेत का? नाही ना. आता हो का ही खांद्याला ही लावलेल्या आहेत पट्ट्या, एवढं दुखतंय ना तरी पण असं पिंज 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 पिंजतंय. न इलाजाने करते, काय करणार. क्रीम गोल खायला या.
चहा खाते ना आता, चहा पिते. ते माणसाची मनच आहे भावा बहिणीनं. खाया प्यायचा दिवस आलं ना दात राहत नाही तर तशातली गंमत झाली. चला म्हणलं सगळं सकाळपासनं आता उठलीच मी उशिरा म्हणल्यावर सकाळपासनं व्हिडिओ काय टाकणार. चहा पिते आता. तुमच्या दाजींनी करून ठेवले कालवण भाकरी, पण जेवणाची काही इच्छा नाही आता चहाने खाल्ल्यावर. तरी 2 दिवस झालं गार कमी आहे म्हणून बरं आहे. रस्त्याला जाऊन कपडे पडले, कपडे आणते तेवढे. घरात बाजार तर आणावा लागल, गाडी चालवण्याची तर काय कॅपॅसिटी नाही माझी.
बाजार नाही राहिला भाऊ बहिणीनो कसला. अयो, अरे देवा. जेवणाचं टायमिंग म्हणजे जेवणाची टायमिंग झाल्या दुपारची आणि मी चहा पिते. काय करणार? हो का पट्टी आहे का पाठीला लावल्यात, उपसून टाकू वाटायला लागल्यात. नुसतं गुदू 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 खाजव सुटली त्याच्यात. बळच ठेवल्या त्या, बळच ठेवल्यात मी बळच. 4 दिवस ठेवायच्यात, तिसरा दिवस आहे आज. उद्या तर काढून टाकणार मी. बळच ठेवते आजच्या दिवस. काय करू, खाजवत सुटली त्याच्यात तर काय करायचं. चला मग भाऊ बहिणीनं, पिती मग चहा आता. ही हे काय, हे कानाच्या मागून असं सगळं होतोय त्रास, पण आता काय आहे, त्रास काढल्याशिवाय मार्ग आहे का? ही ही ती गाडी चालवण्याचा लोड पडल्यामुळं रात्री पण लय दुखत होतं. तशाच भाकरी हे केल्या, बियाणे केलं कालवण मग. आणि तुमचं दाजी बी आलं तर कामावणी. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.